एक रुपया पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार आहे. राज्य सरकारनं एक रुपया पीक विमा योजना बंद केल्यानं आता शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. विमा योजनेतील पीक निहाय हप्ता भरावा लागणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. परत एक रुपया पीक विमा योजना सुरू करण्याची मागणी आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी करतायत.
शासनाने एक रुपया पीक विमा हे बंद केलेला आहे, हे त्वरित चालू करावं त्यांनी एक रुपया. आणि त्याच्यानंतर जे समजा त्या जुनी जी पीक विमा आहे ही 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 लागू करू नये. जुनी पैशाची जी पीक विम्याची पद्धत आहे ही लागू करू नये आणि शासनाने एक रुपया हे पीक विमा चालू करावं.
एक रुपयात पीक विमा तो होता शेतकऱ्यासाठी एक चांगलं वरदान होतं, परंतु तो पीक विमा रद्द करून सरकारने शेतकऱ्याला पुन्हा वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून सरकारला विनंती, येत्या काळामध्ये एक रुपयात पीक विमा ही योजना सरकारने शेतकऱ्यासाठी राबवावी, ही शेतकऱ्यासाठी चांगली.